नमस्कार मित्रांनो, आपला पहिला जॉब असेल किंवा पुढच्या कोणताही दुसरा, तिसरा, चौथा, आपल्या तीस चाळीस वर्षाच्या करिअरमध्ये आपण जेव्हा वेगवेगळे जॉब चेंज करत असतो, त्यावेळी जेव्हा अप्लाय करतो आपण, त्याची जी एलिजिबिलिटी क्रायटेरिया असते, अर्हता, ती अतिशय महत्त्वाची असते. आणि गेल्या काही पंधरा वीस तीस वर्षामध्ये ज्या प्र ज्या प्रकारे इंडस्ट्रीमध्ये आपल्या सभोवताली बदल होत आहेत, त्याचा इफेक्ट आपल्याला एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये पण झालेला दिसून येतो. अलीकडेच मी दोन अपॉर्च्युनिटीबद्दल बोलत असताना एक वेगळ्या अशा अतिशय भन्नाट दोन एलिजिबिलिटी क्रायटेरिया, पात्रता पात्रतेची जी अट होती ती मला बघायला मिळाली. उदाहरणार्थ पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन जे आहे, सरकारी नोकरी, त्याच्यामध्ये तुम्हाला आत्ता किती पगार आहे याच्यावर पण क्वालिफाय तुम्ही होणार की नाही ते ठरवलं होतं. म्हणजे तुम्हाला जर एका ब्रॅकेटसाठी अप्लाय करत असेल तर तुमचा पगार एक लाख दहा हजार प्रति महिना असला पाहिजे आत्ता, तरच तुम्ही त्या जॉबसाठी अप्लाय करू शकता, अशी ती अशी ती टर्म होती, तशी अशी ती अट होती. त्याच पॉवर ग्रीडमध्ये दुसरे दुसरा जो रोल होता त्याच्यामध्ये तुमचा पगार महिन्याला सत्त्याण्णव हजारपेक्षा जास्त असला पाहिजे प्रति महिना आत्ता, तसा असेल तरच तुम्ही त्या जॉबसाठी अप्लाय करू शकत होता. अशा प्रकारची ही पहिली गोष्ट. दुसरा अतिशय महत्त्वाचा मला मुद्दा वाटला, बँक ऑफ बडोदामध्ये इंजिनिअरिंगसाठी जे काही पदं उप-, उपलब्ध आहेत आय टीमध्ये साधारण तीनशे साडेतीनशे, त्याच्यामध्ये सिबिल स्कोअर पण तुमचा बघितला जाणार आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला या विषयावर थोडासा व्हिडिओ शेअर करावासा वाटला, कारण जे चेंजेस होत आहेत ते आपल्याला कळले पाहिजेत, कारण त्याचे दूरगामी परिणाम आपल्या करिअरवर होणार असतात. उदाहरण उदाहरणार्थ पहिल्या गोष्ट मी तुम्हाला सांगितली, तुमचा आता किती पगार आहे, तुम्ही जर फ्रेशर असाल तर ही तुमच्यासाठी ही अट तुमच्यासाठी तुमच्यासाठी महत्वाची नाहीये. पण तुम्ही जर पहिला जॉब केलेला असेल आणि दुसऱ्या जॉबसाठी बघत असाल तर मात्र अशा भन्नाट अटी आता येऊ लागल्यात असं म्हणता येईल. अर्थात हे अपवाद आहेत, परंतु तुम्हाला काही सांगता येत नाही. म्हणजे काही इंडस्ट्रीमध्ये स्क्रीनिंग करण्यासाठी आणि आपली ॲप्लिकेशन ट्रॅकिंग सिस्टीमवरचा लोड कमी करण्यासाठी आणि एच आर डिपार्टमेंटवरचा लोड कमी करण्यासाठी काही करता येऊ शकतं. त्यानंतर बँक ऑफ बडोदामध्ये मी सांगितलं सिबिल स्कोअर तुमचा सहाशे साडेसहाशेच्या वर पाहिजे, अशा प्रकारची अट अटी यायला लागल्यात. तर आणि याचे दूरगामी परिणाम मी यासाठी म्हणत होतो, मी विशेषतः कॉलेजमध्ये असताना आपण थोडेसे टंगळमंगळ होते किंवा दुर्लक्ष होतं असं म्हणता येईल, परंतु मेजॉरिटी जे काही चांगल्या अपॉर्च्युनिटी जॉबच्या मार्केटमध्ये आहे त्या सर्वांसाठी साठ टक्के ॲग्रिगेट किंवा ॲव्हरेज किंवा throughout sixty percent first class हा मूळ क्रायटेरिया आहे. जर तुम्हाला थ्रू आउट फर्स्ट क्लास नसेल समजा, तर या ज्या क्रीम पोस्ट आहेत, क्रीम जॉब्स आहेत, क्रीम नोकऱ्या आहेत, त्यासाठी तुम्ही एलिजिबल्स होत नाही, त्यासाठी ॲप्लिकेशन करण्यासाठीच तुम्ही पात्र ठरत नाही. त्यामुळे पुढची गोष्ट राहून गेली. त्यामुळे स्पर्धा जी आहे दोन्ही बाजूने विचार केला, तुम्हाला जर थ्रू आउट फर्स्ट क्लास मिळाला तर तुमची स्पर्धा ऑलरेडी नव्वद पंच्याण्णव टक्के कमी झालेली आहे हे लक्षात घेता येतं. त्यानंतर तुम्हाला जर फर्स्ट क्लास नसेल तर मात्र आपल्याला काबाड कष्ट करून त्यांची बरोबरी करण्यासाठी आयुष्याची पाच दहा वर्ष पुन्हा खर्च करायला लागणार, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि हे सगळं आपल्या हातामध्ये असतं. त्यामुळे हा छोट्या या व्हिडिओमध्ये हे काही नवीन जे येत आहेत एलिजिबिलिटी क्रायटेरिया, सिबिल स्कोअर असेल किंवा तुमचा आत्ताचा पगार असेल, त्याच्या व्यतिरिक्त बाकी जनरल काय असतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. तुम्हाला माहिती आहेच ती, फक्त मी रिपीट करतोय. त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रतेमध्ये शैक्षणिक टक्केवारी सगळ्यात महत्त्वाची असते. सिक्स्टी पर्सेंट फर्स्ट क्लास तुम्हाला असेल थ्रू आउट तर तुम्हाला तुमची जी क्रीम पोस्टिंग आहे त्याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता, कम्पीट करू शकता आणि ते तुम्हाला मिळू पण शकतात. आणि तिथे तुमचे पंच्याण्णव नव्वद पंच्याण्णव टक्के तुमची स्पर्धा तिथे आधीच गळून गेलेली असते, हे लक्षात घ्या. त्यानंतर कॉलेज तुमचं कोणतं आहे, रेप्युटेड कॉलेज असेल तर त्याचा फायदा होतो. त्यानंतर ॲडिशनल स्किल्स, तुम्ही कॉलेजमध्ये असताना अजून काही सर्टिफिकेशन्स किंवा आणि काही कोर्स कोर्सेस केलेले आहेत का हे पण बघितलं जातं. तुमची जी पदवी आहे ती कोणत्यासाठी कोणतं स्पेशलायझेशन विशेष केलेलं आहे का ते बघितलं जातं. मग तुमची पदवी असेल, तुम्ही ग्रॅज्युएट असाल, मास्टर असाल, पीएचडी असाल, या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. तुमचा जो कन्सिस्टन्सी आहे अभ्यासामधले, दहावीमधले मार्क्स, बारावीमधले मार्क्स, इंजिनिअरिंगमधले मार्क्स किंवा डिग्रीमधले मार्क्स किंवा ग्रॅज्युएशनमधले मार्क्स, थ्रूआउट फर्स्ट क्लासला अतिशय महत्त्वाचं महत्त्वाचं स्थान दिलं जातं, हे लक्षात घ्या. त्यानंतर तर ही पहिली, ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट शैक्षणिक पात्रता, अर्हता. त्यानंतर वयोमर्यादा, एज लिमिट हे प्रत्येक अपॉर्च्युनिटीला जॉबनुसार बदलत राहतं. सरकारी असेल तर ते अठरा पासून चाळीस, तीस, चाळीस, अठ्ठावीस, बत्तीस असं असू शकतं. त्यामुळे तुम्हाला कॅटेगरीनुसार सवलत पण मिळू शकते. प्रायव्हेट सेक्टरमध्ये मात्र त्या जॉबची जी अपॉर्च्युनिटी, जॉबची जी वयोमर्यादा आहे ती पण दिलेली असते, पण विशेषतः ग्रॅज्युएशन जे वर्ष जे आहे त्याच्यावर त्यांचा जास्त भर असतो. उदाहरणार्थ दोन हजार चोवीसचे ग्रॅज्युएट्स फक्त अप्लाय करू शकतात असे काही अटी असतात वगैरे अशा गोष्टी. त्यानंतर तुमचा अनुभव, तुम्ही फ्रेशर असाल तर अनुभव महत्त्वाचा नाही आहे तुम्हाला. मग तिकडे तुम्ही जे प्रोजेक्ट्स केलेले आहेत कॉलेजमध्ये असताना किंवा इंटर्नशिपमध्ये ते हायलाईट करायला लागतात. आणि जर तुमचा अनुभवी असाल, तुम्ही पहिला जॉब तुमचा ऑलरेडी झालेला असेल तर मात्र तुमचा अनुभव या या नवीन रोलसाठी किती रिलेव्हंट आहे हे बघितलं जातं. कोणत्या क्षेत्रामधला अनुभव आहे, त्यामुळे तुमचा रोल काय होता, तुमची भूमिका काय होती हे बघितलं जातं. आणि त्यामुळे तुम्ही लोकांना मॅनेज कसं केलं, कामाला मॅनेज कसं केलं, टाइम मॅनेज कसा केला, स्ट्रेस मॅनेज कसा केला, या सगळ्या गोष्टी किंवा ज्या डिफिकल्टीज येतात प्रोजेक्टमध्ये त्यावर तुम्ही मात कशी केली, त्याचा त्याचा श्रेय तुम्ही कोणाला द्याल, अशा प्रकारचे तुम तुमचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. त्यानंतर कौशल्य, तुमच्या स्किल सेट्स कोणते आहेत हे बघितलं जातं. या स्किल्समध्ये आता टेक्निकल स्किल असतील, तुम्ही इंजिनिअरिंग वगैरे असाल तर किंवा इंजिनिअरिंग रोलसाठी तांत्रिक कौशल्य बघितलं जातात. त्यानंतर सॉफ्ट स्किल्स बघितले जातात, त्यानंतर लँग्वेज स्किल्स बघितले जातात, त्यानंतर लिडरशिप स्किल्स बघितले जातात, programming, verbal communication, written communication, presentation, language, किंवा project planning, time management, team management वगैरे वगैरे, problem solving, soft skills, decision making, collaboration, adaptability, teamwork वगैरे वगैरे अशा गोष्टी. त्यानंतर तुमचे टेक्नॉलॉजी सॅवी, सध्या बेसिकली कोणताही रोल बघितला आपण तरी त्याचा तंत्रज्ञानाशी काही ना काही संबंध येतोच. त्यामुळे तुम्ही टेक सॅवी आहात का? जर तुमचं बॅकग्राऊंड तंत्रज्ञान तांत्रिक असेल तर वेल अँड गुड, तुम्ही तांत्रिक नसाल, बी ए बी कॉम सारख्या क्षेत्रातून येणार असाल तरी पण तुमचा टेक्निकल ॲप्टिट्यूड कसा आहे, नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्याची तुमची, मी कॉम्प्लेक्स तंत्रज्ञानाबद्दल बोलत नाहीये, पण रो रोज जे आपण रोजच्या वापरामध्ये जे तंत्रज्ञान असतात ते आपण वापरू शकतो का, हे पण बघितलं जातं. त्याच्यामध्ये मग प्रोग्रामिंग स्किल्स असतील किंवा कोडिंग, मी प्रोग्रामिंग स्किल्स वगैरे ॲडव्हान्स ॲडव्हान्स झालं. जो बेसिक मध्ये बघायला झालं तर तुम्हाला एम एस ऑफिस येतं का किंवा M S T C E T तुम्ही केलेली आहे का, एम एस सी तो जो कोर्स आहे तो केलेला आहे का, अशा प्रकारचे सगळे एक्सेल शीट, टॅली वगैरे अशा गोष्टी वापरतात. त्यानंतर थोडंसं आपण वर कॉम्प्लेक्समध्ये गेलो तर coding abilities, specific programming languages, knowledge of algorithms and data structures, S E O, social media marketing analytics, digital media marketing, cyber security, network security, data security, data science, machine learning, हे काय हे काय सध्या जे परवलीचे शब्द आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे, या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचं ज्ञान किती आहे किंवा त्यामध्ये तुम्हाला आवड किती आहे हे बघितलं जातं. कारण तुमच्या जॉब जरी तांत्रिक नसेल तरी पण काम करताना जर एखादी गोष्ट शिकावी शिकावी वाटली, शिकावी लागली, बेसिक असेल तरी ती तर जमली पाहिजे, असा प्रकार येतो. त्यानंतर तुमचं नागरिकत्व भारतीय असलं पाहिजे ऑब्व्हियसली, हे अतिशय महत्वाची पात्रता असते. आरक्षण सरकारी नियमानुसार मिळेल तसं ते आहे. शारीरिक पात्रतेमध्ये उंची, हाईट, विजन, वेट, बाकीच्या डिसेबिलिटीज वगैरे या सगळ्या बघितल्या जातात. त्यानंतर स्पर्धा परीक्षा, काही जॉबसाठी स्पर्धा परीक्षा तुम्ही दिलेला असल्या तर त्याचा फायदा होतो. गेटचा स्कोअर असेल किंवा युपीएससी, एमपीएससी वगैरे अशा गोष्टी. त्यानंतर बॅकग्राऊंड चेक, सगळ्यात महत्वाचं बॅकग्राऊंड चेक. तुम्ही जी माहिती तुमच्या रिझ्यूममध्ये किंवा व्हीसीमध्ये किंवा बायोडाटामध्ये देता हे सगळी योग्य दिली पाहिजे. कारण आता सध्या बऱ्याचशा कंपन्या बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन थर्ड पार्टीकडून करून घेतात. त्यामुळे तरी जरी तुम्हाला खोट्या बातमीवर आधारित जॉब मिळाला, नोकरी मिळाली, तरी पण ती जेव्हा तुमचं बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन होईल त्यामध्ये जर तुम्ही फेल गेलात तर तुम्हाला ऑन the spot कामातून काढून टाकण्यात येईल आणि त्याचा निगेटिव्ह शेरा किंवा पोलीस केस पण होऊ शकते, हे लक्षात घ्या. त्यामुळे माहिती सगळी व्यवस्थित दिली पाहिजे. बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनला व्हेरीफाय होईल अशीच माहिती द्या. त्यामध्ये लिंग, स्थानिक भाषा ज्ञान, संगणक ज्ञान, विशेष पात्रता काय असेल तर ती, आर्थिक पात्रता तुमची, हे सिबिल स्कोअर वगैरे जे म्हणत होतो मी ते, क्रिमिनल रेकॉर्ड वगैरे, हे सगळ्या गोष्टी संदर्भ, आपले रेफरन्सेस पण अतिशय महत्वाचे पाहिजेत. त्याच्यानंतर मग interview साठी तुमचे जीडीपीए वगैरे हे जे आहेत, personal interview, G D P I, personal interview आणि ग्रुप डिस्कशन वगैरे या सगळ्या गोष्टी होतात. तुमची करंट सॅलरी महत्वाची, टेक्निकल लिटरसी महत्वाची, सिच्युएशनल अवेअरनेस महत्वाचा, तुम्ही लोकांशी बोलता कसं, तुम्ही लोकांना ऐकून कसं घेता, तुम्ही लोकांचे कोणते मुद्दे पकडता, तुम्ही लोकांचं निरीक्षण काय करता आणि या लोकांबरोबर काम करण्याची तुमची क्षमता, याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून होतात. तर मला सांगायचा मुद्दा असा होता, नवीन जे चेंजेस होतात त्याच्यामध्ये तुमचा तुमचा पॉवर ग्रीड म्हणतं, power grid corporation of India म्हणतं, तुमचा आत्ताचा पगार किती आहे ते पण महत्वाचं आहे. त्यानंतर बँक ऑफ बडोदासारखी B F S I banking company म्हणते, जी भारतामध्ये दोन नंबरची मोठी बँक आहे, ती म्हणते की तुमचा सिबिल स्कोअर पण आम्ही चेक करणार आहोत. त्यामुळे येते येणाऱ्या काळामध्ये आपण असं म्हणता येईल, कारण आपल्याला सदैव सतर्क राहिलं पाहिजे की आपल्या हातून अशा काही गोष्टी घडल्या नाही पाहिजेत ज्याचा आपल्या आयुष्यावर, करिअरवर दूरगामी परिणाम होईल आणि आपली कॅपॅसिटी आणि आपली पात्रता आणि आपला अनुभव आणि आपली बौद्धिक चातुर्य किंवा आपला स्टॅमिना असून सुद्धा याच्यामध्ये या गोष्टीमध्ये जर आपण चूक केली तर आपला त्याचा करिअर करिअरच्या पूर्ण करिअरच्या स्पॅनमध्ये आपल्याला त्याची किंमत मोजावी लागेल, याची आपल्याला कल्पना असली पाहिजे. म्हणून हा छोटासा व्हिडिओ शेअर केला. एलिजिबिलिटी क्रायटेरिया क्रायटेरिया अतिशय महत्त्वाचे असतात. परफॉर्मन्स हा नंतरची गोष्ट. तुम्हाला जर मैदानावर येणं येऊनच देणार देण्यासाठीची पात्रता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मैदानावर जाऊन सेंचुरी मारणार कसे, हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. त्यामुळे एलिजिबिलिटी क्रायटेरिया महत्व लक्ष द्या. तुम्ही विद्यार्थी असाल तर थ्रू फर्स्ट क्लास हा एक गोल्डन की आहे, तो तुम्हाला असेल तर तुमचे नव्वद टक्के कॉम्पिटिशन ही तुम्ही ऑलरेडी मारलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट तर बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनमध्ये आपण असे कोणते स्टंट करू नये जेणेकरून त्याचा आपल्याला पुढे त्रास होईल. त्याचबरोबर आपले अनुभव, प्रोजेक्टमध्ये आपण जे काम करतो त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह दाखवा, जेणेकरून तुम्हाला ते हायलाईट करता येईल आणि लोकांना सांगता येईल, कंपनीला, आपल्या एम्प्लॉयरला सांगता येईल की मी तुमच्या कामासाठी कसा योग्य माणूस आहे. हा आपला मूळ हेतू आहे. त्याला आपल्याला हे पटवून द्यायचं की तुम्ही जर तो तुम्ही जो व्यक्ती शोधताय त्या कामासाठी, त्या व्यक्ती या पदासाठी मी कसा योग्य माणूस आहे. आणि सर्वात जाताना शेवटी माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ बघताय, माझ्या युट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण या चॅनलवर आपण पहिला जॉब, त्याचबरोबर पुढच्या तीस चाळीस वर्षामध्ये आपल्या करिअरमध्ये येणारे चढउतार याच्याबद्दल चर्चा करत असतो. त्याचबरोबर नवनवीन ज्या गोष्टी या इंडस्ट्रीमध्ये घडत आहेत त्या आपण आपल्या मराठी मित्रांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो मराठीमध्ये. तर चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपण पुढच्या करिअरच्या पुढच्या पायरीसाठी तयार राहू. धन्यवाद.